यायला नाही तर पुन्हा मला सुपा आरक्षण आक्षेप घेण्याची शेवटची तारीख 25 एप्रिल आहे, म्हणजे अजून आपल्याकडं 12 दिवस आहे. तर कोण राहिलेलं असेल तर त्यांना हे करा. आणि काका कुतवळ, मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी PIला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही. त्याच्यामध्ये
त्या पडवीला दादा एक मोटरीचं पाणी चालू वायाला जाते अधिकाऱ्यांना विचार.
अरे तू वेडा आहेस का रे, जरा क्रॅक आहेस का रे डोक्याने? मी मगापासून सांगतोय की बंद पाईपलाईन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. ती बंद पाईपलाईन करताना कुठं लिकेज आहे ते काढणार आहे. जरा लवकर, ते काही जादूची कांडी नाही अजित पवारच्या हातात. अजित पवार काही फक्त सुप्याचा उपमुख्यमंत्री नाहीये, राज्याचा आहे, तरी देखील त्याच्यात तो वेळ देतोय, पण समाधान नाही. जिथं पिकतं तिथं विकत नाही असं म्हणतात, त्यातला पाळ आहे.